नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी व्हेजिटेरियन स्पेशल पनीरची रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण पनीर वेगवेगळ्या प्रकारे तयार करतो, ज्या पद्धतीने मटर पनीर, पालक पनीर, पनीर टिक्का अशा वेगळ्या वेगळ्या आपण रेसिपी तयार करतो. पण मी आज तुम्हाला धाबा स्टाईल जबरदस्त अप्रतिम अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर मी इथे पाच ते सहा लसणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी दही. ही दही आंबट न घेता साधारणच घ्यायची आहे. आणि इथे शंभर ग्राम मी पनीर घेतलेले आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा हा मी लांबसर असा कापून घेतलेला आहे. जर तुम्ही लसण खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर त्याच पद्धतीने मी इथे अख्खे गरम मसाले घेतलेले आहे. तर त्यासाठी दोन ते तीन तेजपत्ते, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन स्टार फूल घेतलेले आहे. तुम्हाला जे मसाले आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सर्वात अगोदर मी पनीर हे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने आपण त्याचे पीस करून घेणार आहोत. रेस्टॉरंट आणि धाब्यावर ही भाजी तयार करताना अख्खीच्या अख्खे पनीर तेलात फ्राय करतात, पण आपण हे पनीर सुरीच्या साहाय्याने कट करून नंतरच फ्राय करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसे पीस करायचे आहे तसे तुम्ही या भाजीमध्ये करू शकता. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर तवा ठेवून घेऊयात आणि तवा तापला की लगेचच त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये आपण लांबसर कापून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने मी हा सर्व कांदा यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता लगेचच आपण दोन ते तीन हिरवी मिरची, अद्रक आणि लसण पाकळ्या यात घालून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळून हा मसाला आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर हा मसाला जास्त आपल्याला काळा करायचा नाहीये, फक्त कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण हा मसाला व्यवस्थित असा एक ते दोन मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी हा मसाला तेलात फ्राय करून घेतलेला आहे.
कांदा हा जास्त काळा करायचा नाही आहे, नाहीतर आपली भाजी ही काळी येईल. तर असा लालसर मसाला आपण तयार करून घेऊयात. आणि आता एका मोठ्या डिशमध्ये हा सर्व मसाला मी काढूनही घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण कोथिंबीरही घालून घेणार आहोत. आणि आता हा सर्व मसाला थंड झाला की आपण हा मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी अशा मिक्सरच्या भांड्याचा उपयोग केलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण सर्व मसाला शेकून घेतलेला यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता सर्व मसाला मी यात घालून घेतलेला आहे आणि कोथिंबीरही यामध्ये घालून मी झाकण बंद करून याचे छान आणि मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर पाण्याचा उपयोग यामध्ये कमी करायचा आहे, जास्त पाणी घालून हे वाटण करायचे नाही आहे. सर्वात अगोदर आपण जी अर्धी वाटी दही घेतली होती ती यामध्ये आपण सर्व कोरे मसाले घालणार आहोत. तर सर्वात अगोदर एक चमचा हळद, दोन ते तीन चमचे धनेपूड आणि एक चमचा मी इथे लाल मिरची पूड घातलेली आहे. तर मी इथे जास्त लाल मिरचीचा उपयोग केलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर एक चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व दहीमध्ये एकजीव करून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी दही आपण एकत्रित करून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये एकही गाठा राहता नाही. अशा पद्धतीने प्लेन अशी हे बॅटर आपण दहीचे तयार करून घेणार आहोत. म्हणजे दही मसाला आपला तयार झालेला आहे. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. आणि तेल तापले की लगेचच आपण बारीक कापून घेतलेले पनीरचे पीस यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे सर्व पनीरचे पीस मी एकाच वेळेस कढईमध्ये घालून घेतलेले आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही थोडे थोडे पीस यामध्ये घालून हे पनीर फ्राय करू शकता. तर सर्व पीस मी हे घालून घेतलेले आहेत तेलात आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित असे एक ते दोन मिनिटापर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर सहज हे दोन ते तीन मिनिटापर्यंत छान असे लालसर तयार होतात आणि छान असे तेलात फ्रायही होतात. तर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि छान लालसर आपले पनीरही तेलात फ्राय झालेले आहे. आता हे सर्व पनीर मी हे एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि थंडही करून घेणार आहोत. तर हे सर्व पीस व्यवस्थित असे लालसर फ्राय करायचे आहे. आता उरलेल्या तेलामध्ये आपण सर्व अख्खा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि लगेचच जो आपण मिक्सरमध्ये मसाला हा वाटून घेतला होता तोही यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि सर्व मसाले हे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. आणि मसाल्याला तेल सुटेल असे हे मसाले आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता मसाल्याने खूप छान आणि मस्त असे तेल सोडलेले आहे. आता लगेचच आपण यामध्ये मसाला घातलेली दही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हा मसाला एकजीव करून घेणार आहोत. दही घातली की लगेचच आपण गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. मंद आचेवर हा मसाला फ्राय करायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता दही ही खूप छान आणि मस्त अशी एकजीव झालेली आहे. आता लगेचच आपण त्यावर झाकण ठेवून हा मसाला चार ते पाच मिनिटापर्यंत तेल सुटेल अशा पद्धतीने हा मसाला आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त अशी मसाल्याने तेलही सोडलेले आहे. हा मसाला फ्राय करण्यासाठी मला पाच ते दहा मिनिटं लागलेली आहे आणि असा मसाला फ्राय केला तर भाजीला खूपच जबरदस्त अशी चव येते. आता लगेचच आपण त्यामध्ये फ्राय करून घेतलेले पनीर घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता लगेचच त्यामध्ये आपण अर्धा ग्लास सारखे पाणी घालून घेणार आहोत. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढा मसाला लागला आहे तो अर्धा ग्लास पाण्याने या भाजीमध्ये घालून घेत आहे आणि लगेचच त्यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. तर पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व एकजीव झाले की लगेचच गॅसची फ्लेम ही पूर्णतः मंद करून त्यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त आपली भाजीला उकळीही फुटलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व भाजी ही एकजीव करून घेणार आहोत. धाबा स्टाईल ही भाजी तयार करण्यासाठी मी इथे एक सिक्रेट टिप्स यूज करत आहे, ती म्हणजे तडका पॅनमध्ये एक ते दोन चमचे मी तेल घालून यामध्ये काश्मीरी मिरची हे एक ते दोन चमचे घालून छान अशी तडका या भाजीमध्ये घालून घेत आहे. असं केल्यामुळे भाजीला खूपच जबरदस्त रंगही खूप सुरेख येतो आणि चवीला तर खूपच अप्रतिम ही भाजी तयार होते. जर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी तयार केली तर तुम्हाला कोणीही म्हणणार नाही की तुम्ही ही भाजी घरच्या घरी तयार केलेली आहे. ही ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. आणि आता एक ते दोन मिनिटापर्यंत छान उकळी आली की लगेचच आपण त्यामध्ये एक ते दोन चमचा हे कसुरी मेथी घालून घेणार आहोत. तर कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला खूपच जबरदस्त अशी चव येते आणि रेस्टॉरंटसारखी ही भाजी चवीला तयार होते. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कसुरी मेथीऐवजी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही यावर ॲड करू शकता. आणि आता कसुरी मेथी घातली की लगेचच आपण ही भाजी दोन ते तीन मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे.
तर खूपच जबरदस्त आपली रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही त्याचा रंगही पाहू शकता. तर चवीला अप्रतिम ही भाजी तयार होते. तयार आहे आपली ढाबा स्टाईल मसाला पनीरची रेसिपी. गरमागरम पराठ्यासोबत मी ही पनीर मसाल्याची रेसिपी सर्व केलेली आहे. तुम्ही ही रेसिपी गरमागरम नान, फुलका किंवा तंदुरी रोटीसोबत एन्जॉय करू शकता. खूपच कमी वेळामध्ये ही रेसिपी झटपट अशी तयार होते आणि एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही परत परत ही रेसिपी नक्की ट्राय करणार आणि एक पोळीऐवजी तुम्ही दोन पोळी खाल अशी ही रेसिपी तयार होते. ही भाजी चार ते पाच जणांना आरामात होईल अशा पद्धतीने ही मी तयार केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आणि ज्या ज्या ट्रिक्स मी यामध्ये सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि अशा पद्धतीने ही ढाबा स्टाईल मसाला पनीरची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. या अगोदर मी एक ते दोन पनीरच्या रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, त्या तुम्ही नक्की पहा आणि जर पाहिल्या नसतील तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर मग मस्त रहा आणि मस्त खा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.